नमस्कार, मराठ्यांची तलवार या वृत्तवाहिनीच्या वतीनं सर्वांचे स्वागत.
काल जवळजवळ दोन आणि इकडे ह्या भागात श्रीरामपूर भागामध्ये चार अशा काल पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे तालुका अध्यक्ष म्हणजे मी स्वतः त्या कॉर्नर सभेमध्ये आणि त्या गावच्या सभेमध्ये हजर होतो आणि उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्यासोबत होतो आणि अनेक सभा ह्या आम्ही गाजवलेल्या आहेत, गाजवत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही प्रश्न आहेत तालुक्याचे, मग ते MIDCचा प्रश्न असेल, तुमच्या <clears throat> शेतकऱ्यांचा काही प्रश्न असेल, घरकुलाचे प्रश्न असतील, असे एक ना इथे बेरोजगारीचा प्रश्न असेल, वाढती गुन्हेगारीचा प्रश्न असेल, अवैध धंद्याचे प्रश्न असतील, असे एक ना अनेक बेरोजगारीचा फार मोठा या श्रीरामपूरमध्ये प्रश्न आहे. इथे कारखानदारी बंद असल्या कारणाने येथील बेरोजगारांना नको ते जीवन जगावं लागत आहे. म्हणून झोपडपट्टीचे फार मोठ्या प्रमाणात प्रश्न आहेत आणि हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही त्यांना खंबीरपणे आमचा पीपल्स रिपब्लिकन पार्टी हा त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे आणि 20 तारखेला त्यांना प्रचंड मताने विजयी करावे असे मी या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आवाहन करतो. इथेच थांबतो. आणि एकनाथजी शिंदे साहेबां संदर्भात त्यांनी ज्या काही योजना आणलेल्या आहेत, मग त्या बौद्ध असतील, अल्पसंख्याक असतील, आदिवासी असतील, अशा सर्व समाजासाठी त्यांनी अनेक योजना या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये अंमलबजावणी केलेली आहे आणि त्या योजनेची अंमलबजावणी करून त्यांनी जनतेला व सर्वसामान्याला न्याय देण्याची त्यांची भूमिका आहे. म्हणून पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे आपले राष्ट्रीय नेते आदरणीय जोगेंद्रजी कवाडे सर यांनी महायुतीमध्ये सहभागी होऊन सहभागी झालेले आहेत. म्हणून या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये आम्हाला पीपल्स रिपब्लिकन पार्टीला इथून पुढच्या काळामध्ये सन्मानपूर्वक जो आमचा वाटा आहे, सत्तेचा वाटा आहे, आम्हाला सन्मान, स्वाभिमान आणि सत्ता या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि स्वतंत्र. त्यामुळे आम्ही शिंदे साहेबांच्या सेनेबरोबर युती केलेली आहे. म्हणून इथून पुढच्या काळामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या तमाम महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये न्याय मिळावा एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय भारत, जय बौद्ध, जय भीम, जय महाराष्ट्र.
जय.